प्रेक्षकीय लढत झाली हरग्रामच्या अड्ड्यावर आणि आपल्या चॅनल करून खूप साऱ्या शुभेच्छा दादा तुम्हाला. दादा, प्रथमतः आम्हाला ओळख सांगा, तुम्ही कुठून आले आणि नंदीचं नाव वगैरे सांगा आम्हाला.
आम्ही दुंदरेपाडे गावातून आलो.
अं, दादा, आज अ, प्रेक्षकीय लढत बघितली आणि एक गाडीला पण टॉप स्पीड होता आणि काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आजचा विजय म्हणजे आज आमचा सामना म्हणून झाला, त्यात आम्ही विजय ठरलो. देवीच्या पाड्याची गाडी होती आम्हाला विरुद्ध आणि मित्रांचीच होती.
आणि दादा, आज अ, तुम्ही बघितलं असेल की एक अ, पैऱ्याबद्दल पण सांगा ना, पैरा कुठला होता? दुंदऱ्याचा होता का?
पहिला आपला एवन जोडी म्हणून मानली जाईल, कारण का गेल्या वर्षी आमची एकत्रच गाडी पळत होती.
आज अ, घरून निघाले तुम्ही हरग्रामच्या अड्ड्याला, तर काय नियोजन केलं होतं आज मैदानासाठी?
नियोजन आमचं अचानक झालं आणि नियोजन आमच्या अण्णांनी केलं होतं.
अ, दादा, हा नंदी अ, कुठल्या साईडची पळतो आणि
आनंदी दोन्ही गांधी पब्लिक पळतो, पण आम्ही उजव्या गांधी उजव्या गांधी पब्लिकच देतो.
अ, दादा, हा नंदी कोणाच्या नावाने पळतोय?
आनंदी रुद्वी जयवंत चौधरी दुंदरेपाडा आणि मंजुल ग्रुप दुंदरेपाडा याच नावाने देतो.
दादा, आज अ, क- काय सांगाल, अ, एक पायरा टॉपचा पायरा होता, कारण की तो पण नंदी एक अ, म- न- मैदान गाजवलंय हरिग्रामचा अड्डा.
हा आमची ही एवन जोडीच आहे.
तर अजून काय सांगाल बै बैलाची खासियत वगैरे? आणि
आमचा बैल जेवढी पब्लिक असेल तेवढा पब्लिकनी फास्ट निघतो.
आणि दादा, तुम्ही एक हरिग्रामच्या मैदानाला एक प्राधान्य दिलेलं आहे, कारण की हरिग्रामच्या मैदानाला यायला बैल मालक घाबरतात, कारण की
हा आमचा अड्डा फेवरेट आहे आणि या अड्ड्यात आम्ही गेल्या वर्षी नावे दिलेले बिनजोडला.
हा तुम्हाला बाबांचं किती सपोर्ट आहे, कारण की बाबा पण तुमचे सोबत आहेत, कारण की
आम्हाला सर्व आमचे वडीलधारी माणसं त्यांचं सपोर्ट आहे.
दादा
आणि या फर्स्ट टाइम बैल बैल ज्या ज्यावेळी आला त्यावेळी पहिल्याच या अड्ड्यात आणला आणि या अड्ड्यात आम्हाला गुलाल मिळाले.
दादा हा मैदान बोलला तर तुमच्यासाठी एक लकी मानला जाय जाईल.
हा लक्की आहे. आणि या अड्ड्यापासूनच आपली ओळख मंजुल बैल हा नावात आला.
दादा, आता येणारा मैदान आहे जो मोठा मैदान, मुंबईमधील एक मोठा मैदान म्हणजे देसाई, अं, काय नियोजन केलेलं आहे सव्वीस जानेवारीचा?
आम्ही देसाईला ना जाणार, आम्ही मो पाटील जाणार.
माऊ पाटीला.
हा
दादा, माऊ पाटीला का प्राधान्य दिलं तुम्ही?
मो पाटील जवळची आहे आणि आपला मित्र परिवार सगळा मो शिवकरचा आहे.
नक्कीच दादा, माऊ मैदान सुद्धा एक बैलांसाठी खूप छान आहे आणि रान पण खूप छान आहे आणि चारही साईडची आहे ना पूर्ण बैलांसाठी सु सुविधा चांगल्या आहेत, कारण की कुठलीही हानी होणार नाही अशी का काळजी देखील घेतात.
हा नामा लॉंग पाटी आहे, त्याच्यामुळे आमचा बैल लॉंग रनिंगला जास्त बोलतो आणि तिथे आम्ही जाणार.
दादा, मग आपल्याला स सव्वीस जानेवारीचा पैरा वगैरे कसा असणार आहे? काय चांगला केलेला आहे का?
पैरा चांगलाच घेतो.
अजून तुमच्या मित्र परिवाराबद्दल काय सांगाल तुम्ही दादा? कारण की वेल
आमचा मित्र परिवार बराच आहे, पण ते जॉबवर गेलेल्यामुळे आले नाही.
वेलेला खूप महत्व आहे, कारण की कोण कोणासाठी येत नाही, कारण की आपले काम धंदा सोडून, पण तुमच्यासोबत एवढी परिवार आलेला आहे.
नाही, हा आमचा घरचा परिवार आहे आणि हा आमच्या बैलासाठी सर्व कुठे असतो.
दादा, ड्रायव्हर बद्दल काय सांगाल? ड्रायव्हर कोण असतंय?
ड्रायव्हर आपल्या गाडीवर आज आतम पवार वाकडीचं होतं आणि ही एवन जोडी पालायची ती तेच पल पल पलवीत होतं आणि एक भूषण ड्रायव्हर पलस.
दादा, ड्रायव्हरांना पण तेवढं श्रेय द्यायला पाहिजे, कारण की कधी कधी आपल्या नंदी आहे ना अ, ख- खाली मांडता वेळेस पण अ, एक जागेवर थांबत नाही आणि कधी कधी गाडी पण आहे ना कधी कधी बाहेर जाते पाठीचे, पण ते आहेत ना स्वतःचे जीव धोक्यामध्ये घालून अ, बै- बैलगाडीला आपले सांभाळत असतात आणि सुरक्षित ठिकाण.
आपले फिक्स आपले फिक्स ड्रायव्हर आहेत भूषण ड्रायव्हर पळस्पे आणि आतम पवार वाकडी. आणि आपण फक्त खाली जाताना बोलायचा दादा गाडी चालली, मग त्यांना परत सांगायला लागत ना, आपल्या गाडीवर येऊन डायरेक्ट बस.
दादा, आज तुम्ही इथे धाग्यावरती होता का कोण? अ, कसं स्पीड वाटला तुम्हाला?
हा, मी होतो मी होतो.
मी नव्हतो, मी बैल सोडायला असतो.
पण आज आजचा स्पीड कसा होता?
आजचा बीट भारी होता त्याला.
अ, दादा, आज अ, अजून तुम्हाला या नंदीकडून काय काय अपेक्षा आहेत, काय सांगाल?
याच्याकडून अपेक्षा खूप आहेत, पण चांगले चांगले पैरे भेटत.
दादा, एक अ, आपण बघतोच गरीबाच्या बैलाला आहे ना, अ, ज्याचा बैल पळतो त्यालाच पायऱ्या भेटतो आणि ज्याचा बैल कधी नावावर पळत नसतं त्याला जास्त पायऱ्यांचा प्रॉब्लेम होतो, असं काय दादा?
आपण पैरे टॉपचे करू, फक्त थोडा वेळ आमचा बैल आजारी होता, आता मध्ये आजारातून निघाला, त्याच्यानंतर त्याच्यानंतर आम्ही काढला, त्याच्यानंतर दुसरा आजार झाला, पायावर लागलेला, तो पण झाला.
दात पडला होता.
आता प्रत्येक मैदानात दिसेल.
दादा, आपण बघतो जेव्हा बैल आजारी असतो ना तेव्हा बैल मालकाला पण एकदम अ, बरं नाही वाटत, कारण की एक जीवाचा एक काळीज सारखा जपलेला असतो आणि कुठेतरी एक बैलाला आजारी असल्यावर खूप अ, दुःख पण वाटते.
आमची सर्व पोरे म्हणजे वाड्यातच असतात, जास्त करून सार्थक, प्रणय आणि तो आमचा मित्र परिवार आहे चिंचवलीचा साईराज, विघ्नेश, दुंदऱ्याचा मानस, ही पोरं आमची दिवसभर बे बेड्यावरच असतात. कॉलेज सुटला का ते तिथेच असतात, आम्ही जॉबला जातो.
दादा, तुम्हाला घरातून किती सपोर्ट आहे? कारण की ह्या क्षेत्रामध्ये घरच्यांचा पण खूप मोलाचा वाटा आहे, कारण की त्यांनी आपल्याला अड्ड्यावर पाठवलं तरच आपण एक नाद करू शकते.
आम्हाला घरातून पण सपोर्ट आहे आणि आमचा मित्र परिवार, आमचे भाऊ बिऊ हे ऋषी भूषण हे सर्व असतात, यांच्या आम्हाला पाठवतात. आणि आमचे काका आहे जयवंत चौधरी, त्यांच्या त्यांचं नाव सांगितलं की सगळे येतात. म्हणजे
दा- दादा, याचा आपला डेलीचा रुटीन वगैरे कसा असतो आम्हाला थोडा सांगा, कारण की खूप छानपैकी बॉडी लँग्वेज आहे आणि दादा याची हाईट पण आहे ना एकदम कमी कमी आहे एकदम.
सर्व मित्र येतात.
अजून आदात आहे, आदात.
आदतमध्ये आहे का? तरी दादा बघा आदत आहे तरी पण तुमचं एक अ, नाव अ, कर करीत आहे.
आम्ही छोटा असताना अकरा महिन्याचा घेतलेला.
दादा, हा नंदी आपण कुठून घेतला आणि कशी क- पाहणी केली तुम्ही?
हा आम्ही हे फोटो बघून घेतलेला.
फोटो अ, पहिल्यांदा तुम्ही काय पलू पलवला होता का?
फोटो आणि फेरात.
कसं काय कसं काय शिकवलं दादा?
नाही नाही, इथं इथं आल्यावरच पलवला.
याला शिकवण वगैरे कशी काय दिली तुम्ही?
शिवपण आमचा तोच आत्ता जो बैल होता पिस्तूल, त्याच बैलात डायरेक्ट शरद केली. आल्या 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 प्रभाकर शेठ तांडेल आमचे खंबीर साथी यांच्या कॅप्टन सोबत पळाला.
दादा दादा
त्याच्यानंतर आमचा आमची ही एवन जोडीत पळाली पिस्तूल म्हणून.
दादा आपण बघतो की जर नंदी जर पळत असेल ना तरच नंदी येतात, पण एक नौका अ, तुम्ही चेहरा उतरला होता आणि एक तुम्हाला अ, त्याही सुवर्ण संधी सुद्धा दिली.
सुवर्ण संधी दिली आणि आम्ही याची किंमत ही तेवढी मोजली होती.
दादा एक काय सांगाल तुम्ही आता किमतीबद्दल बोलले तरी पण अंदाज एक सांगू शकतात का काय प्रेक्षक वर्गाला?
आमची किंमत एक लाख पंचावन्न हजार होती.
दादा खूप अ, तुम्ही अमाऊंट देऊन अ, दिले देऊन नंदी घेतलेला आहे आणि नक्कीच दादा तुमचं नाव आहे ना नक्कीच रोशन करेल आणि आपल्या चॅनलकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील आणि धन्यवाद दादा, एक बाईट दिली मला.
आत्ताही घ्या, त्याच्याबद्दल धन्यवाद आणि पुढेही देऊ.
धन्यवाद. हे होते मित्रांनो बघा दुंदरेचे नंदी आणि दादा अ, खूप छानपैकी एक मुलाखत दिलेली आहे. धन्यवाद दादा. आणि आपले अ, अ, दादा होते, कारण की आपल्याला रात्र झाली होती पण टॉर्च वगैरे त्यांनीच मारला आणि व्हिडिओ सुद्धा खूप छान दिसेल. धन्यवाद दादा.